महिला दिनाच्या निमित्तानं मुलीच्या शाळेत महिला पालक संमेलनात सादर केलेली ही पुढची कविता.
आयुष्याचं गणित निराळं, सुटता म्हणता सुटत नाही. वाढणारं वय माझं काही केल्या थांबत नाही. वय तर म्हणजे आकडा नुसता, वय तर म्हणजे आकडा नुसता, म्हणणं सोपं अवघड नाही. वाढत्या वयाचा वाढता स्ट्रेस काही केल्या संपत नाही. आधी शिक्षण, नंतर नोकरी, लग्न, संसार, मुलं बाळं. आधी शिक्षण, नंतर नोकरी, लग्न, संसार, मुलं बाळं, सावरताना सारं सारं वयाकडे बघायचंच राहिलं. उतार वयात संपते नोकरी, उतार वयात संपते नोकरी, मुलाबाळांची होतात लग्न. उतार वयात संपते नोकरी, मुलाबाळांची होतात लग्न. आता मिळतो मोकळा वेळ, आता मिळतो मोकळा वेळ, पण दुखण्या खुपण्यानी येतात विघ्न. वाढत्या वयाची वाढती स्वप्न संपता म्हणता संपत नाही. वाढत्या वयाची वाढती स्वप्न संपता म्हणता संपत नाही. कधी कधी असं होतं ना की कुठलीच उत्तरं सापडत नाही. कधी कधी वाटतं, म्हणजे हे मला वाटतं पण प्रत्येकाच्याच मनात ही गोष्ट येत असेल, कधी कधी मला वाटतं वाढतं वय वाढलंच नाही तर किती बरं होईल. कधी कधी असं वाटतं वाढतं वय वाढलंच नाही तर किती बरं होईल, आयुष्य आईच्या कुशीत आयुष्यभर विसावता येईल. मग वाढत्या वयाची चिंता नको, नोकरी नको, लग्न नको, स्ट्रेस नको, काहीच नको, फक्त हवा आईच्या मायेचा ओलावा. पण खरंच असं होतं का हो? पण खरंच असं होतं का हो? म्हणून तर म्हणते आयुष्याचं गणित निराळं सुटता म्हणता सुटत नाही. आयुष्याचं गणित निराळं सुटता म्हणता सुटत नाही. वाढणारं वय माझं काही केल्या थांबत नाही. वाढणारं वय माझं काही केल्या थांबत नाही.